यापुढे भविष्यात खऱ्याच्या पाठीमागे उभे राहा. मी चुकलो तर माझ्या मागे राहू नका, मात्र चांगले काम केले तर माझ्या मागे कायमस्वरूपी उभे राहा, असे भावनिक आव्हान नांदगाव मतदारसंघाचे शिवसेनेचे आमदार सुहासअण्णा कांदे यांनी केले. मनमाड नांदगाव रोडवर श्री महादेव नगरीत पंडित प्रदीप मिश्रा यांच्या 7 दिवसीय शिवमहापुराण कथेच्या समारोप प्रसंगी ते बोलत होते. यावेळी पंडित मिश्राजींनी यांनीही आमदार सुहासअण्णा कांदे यांना पुन्हा गादीवरती बसवा, येत्या विधानसभा निवडणुकीत विजयी होण्याचा आशीर्वाद उपस्थित 5 लाख भाविकांच्या समोर दिला. यावेळी सभा मंडपात टाळ्यांचा एकच गजर झाला. ओम नमः शिवाय, हर हर महादेवच्या घोषणाही शिवशंभोचा जय जयकार करत या 7 दिवसीय श्री शिव महापुराण कथेचा उत्साहात समारोप बुधवारी झाला. मनमाड शहर आणि परिसर, नांदगाव तालुका, जिल्हा आणि राज्यातील व राज्याबाहेरील जवळपास 5 लाख भाविकांनी या अद्भुतपूर्व सोहळ्याचा, शिवमहापुराण कथेचा याची देही याची डोळा लाभ घेतला. शंभो हर हरचा जयघोष करत सभा मंडपाची माती स्थान महात्म्य म्हणून आपल्या कपाळी लावली आणि पुन्हा एकदा पुढील वर्षी शिवमहापुराण कथेचा कार्यक्रम होईल या अपेक्षेने लाखो भाविकांनी आज निरोप घेतला. पंडित प्रदीपजी मिश्रा यांच्या 7 दिवसीय कथेने आपले मन भरले नाही, मात्र यापुढे मला संधी दिल्यास दरवर्षी पंडित मिश्राजी यांचा शिवमहापुराण कथा कार्यक्रम मतदारसंघात घेण्यासाठी संधी द्यावी, पुढील वर्षाची कथा मनमाडमध्ये घेण्यासाठी तारीख द्यावी, असेही आवाहन आमदार कांदे यांनी समारोप प्रसंगी केले. तत्पूर्वी अंजुमताई कांदे यांनी गेल्या 7 दिवसात आपल्या सर्वांचे मानसिक, भावनिक व कौटुंबिक नाते निर्माण झाले आहे. आमच्या विरोधकांनी येथे हजेरी लावली, आम्ही मंडपात त्यांचेही स्वागत केले. सर्व भाविकांनी आणि सर्व जनतेने दिलेल्या सहकार्याबद्दल सौ अंजुमताई कांदे यांनी सर्वांचे आभार मानले. काही भाविकांची गैरसोय झाले असल्यास त्यांना दिलगिरीही व्यक्त केली. मी जिवंत आहे तोपर्यंत जात, धर्म, पक्ष काही न पाहता गोरगरिबांची सेवा करण्याची संधी मला मिळाली. ही संधी मतदारसंघातील समस्त जनतेने मला दिली. माझ्या आया, बहिणी, लेकींवर मतदारसंघात कुठे अन्याय होऊन देणार नाही, असाही विश्वास कांदे यांनी व्यक्त केला. सुखात तर सर्वच बरोबर असतात, पण आपल्या दुःखात सुहास अण्णा भाऊ हा जिवंत असेपर्यंत कायम आपल्या सोबत राहील. मतदारसंघातील दुष्काळाचे, पाणीटंचाईचे सावट दूर होऊन यापुढे कायमस्वरूपी सुख शांती सर्वांना लाभू द्या, अशी प्रार्थना श्री गुरुदेव पंडित मिश्रा यांच्याकडे करीत असल्याचे आमदार कांदे यावेळी बोलताना म्हणाले.
मनमाड नांदगाव रोडवरती महादेव नगरीत सुरू असलेल्या शिव महापुराण कथेचा समारोप आज बुधवारी सातव्या दिवशी झाला. लाखो शिवभक्तांनी कथेचा समारोपासाठी आज मोठी गर्दी केल्याचे चित्र दिसून आले. कथा सुरू होण्यापूर्वी आमदार सुहास कांदे व सौ अंजुमताई कांदे यांनी उपस्थित भाविकांचे स्वागत केले. पंडित प्रदीप मिश्र यांनी कथेला सुरुवात करतानाच आज अखेरच्या टप्प्यात शिव महिमा, शिव महात्म्य, शिव आराधना यावर भर दिला. शिवभक्तीत तल्लीन होऊन प्रेम, आस्था, आनंद आणखीन द्विगुणित करावा असे आवाहन त्यांनी केले. आतापर्यंत लाखो भक्तांनी आणि भाविकांनी शिव महापुराण कथा ऐकली. या कथेचे महत्त्व जाणले. या कथेच्या श्रवणाने समर्पण भावनेचे फळ मिळते. शिवशक्ती व शिवतत्व हे सर्वश्रेष्ठ असल्याचे समारोपात पंडित मिश्रा यांनी स्पष्ट केले. बुधवारी सकाळी 8 ते 11 या कालावधीत शिव महापुराण कथेत कथा निरूपण होऊन पंडित प्रदीप मिश्रा यांच्या कथेची सांगता झाली. आरती होऊन भाविकांना प्रसादाचे वाटप करण्यात आले. 26 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत मनमाड नांदगाव रोडवरती महादेव नगरीमध्ये न भूतो न भविष्य असा शिवमहापुराण कथेचा कार्यक्रम झाला. या कार्यक्रमाला दररोज वाढता प्रतिसाद मिळत होता. दिवसेंदिवस गर्दीचे विक्रमही मोडले. पण सुयोग नियोजन आणि सर्वांच्या सहकार्यातून आमदार सुहासअण्णा कांदे यांच्या नियोजनातून शिवमहापुराण कथेची यशस्वी सांगता झाली.
उससे विनय कर कर ऐसी पवित्र कथा आज विराम की ओर जा रही है. कथा के मुख्य आयोजक के रूप में माननीय आमदार सुहास अन्ना जी कांदे जी एवं उनकी धर्मपत्नी सो अंजुमताई सुहास जी कांदे जी एवं नांदगांव के इस मनवाड़ क्षेत्र के सभी रहवासी, पूरे मित्रगण अन्ना जी के एवं समस्त क्षेत्रवासियों के लिए ये कथा अन्ना जी ने ली. मैं माननीय आमदार सुहास अन्ना जी कांदे जी को, अंजुम ताई जी को बहुत बहुत बधाइयां देता हूं कि आपका मैनेजमेंट और ये सारी व्यवस्थाएं आपने खुद ने, हमने देखा है कथाएं लोग दूसरे पर आश्रित कर छोड़ देते हैं, पर आप दोनों को इसलिए धन्यवाद है कि पूरी कथा आप दोनों ने मिलकर संभाली और आपकी मित्र मंडली, आपके सारे सेवादार, सभी पूरा क्षेत्र, नांदगांव क्षेत्र ने इस कथा को संभाला. कल हम अन्ना जी से कह रहे थे कि अन्ना जी सेवादार सेवा कर रहे थे, तो अन्ना जी कह रहे थे गुरुजी वो सेवादार नहीं है, जितने लोग सेवा में लगे हैं ना गुरुजी, वो मेरे छोटे भाई और बहन हैं जिन्होंने इस कथा को संभाला.
हमने कहा अन्ना जी कई लोग रोडों पर सेवा में लगे हैं। कई सेवादार नहीं गुरुजी, वो मेरे भाई और बहन है, मेरे नांदगांव के, मेरे क्षेत्र के निवासी हैं, जिन्होंने इस पूरी कथा को संभाला है। और मैं अन्ना जी आपको, ताई आपको बहुत बहुत साधुवाद देता हूं। ऐसे ही शिव कृपा आप पर बनी रहे और आप अपने क्षेत्र के लिए ऐसे ही विकास करते रहें और ऐसे ही शिव महापुराण की कथा करवाते रहें। मैं बाबा को यही विनय करता हूँ, आने वाले समय में फिर आप गादी पर बैठें और खूब आनंद से ऐसे ही कथा करवाते रहें। यही बाबा से प्रार्थना है, शिव कथा आप पर बनी रहे।
श्री शिवाय नमस्तुभ्यम. जय महाराष्ट्र. फक्त नांदगाव तालुक्यातच नाही, पण बाहेरून आलेल्या प्रत्येक व्यक्तीचे आभार आज मानावेसे वाटतात. सगळ्यांनी खूप शांततेत आणि सहनशीलतेने हे कार्य पार पाडलेलं आहे आणि आम्हाला ही कथा करण्याची जी सद्बुद्धी देवाने दिली, त्या सद्बुद्धीला तुम्ही कुठेतरी पात्र आहात. तुमचाही थोडा थोडा खारीचा वाटा आहे. त्यामुळे तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आणि गुरुदेवची तारीख तर नाही घेतलेली, पण मी माझ्या नांदगाव तालुक्याच्या माता भगिनींना आणि प्रत्येक नागरिकाला सांगू इच्छिते की खरंच आमचं मन भरलेलं नाही आहे 7 दिवसामध्ये. आज ॲक्च्युली खूप दुःख होत आहे की आज आपल्याला त्यांना निरोप द्यावा लागणार आहे. हमें सच में बहुत दुख है गुरुदेव कि आज आपको हमें विदा करना पड़ेगा. हम सबका अभी तक मन नहीं भरा है इन चीजों से. लवकरात लवकर आपल्या तालुक्यात पुन्हा कथा कशी दिली जाईल याची शाश्वती मी तुम्हाला गुरुदेवातर्फे देते की लवकरात लवकर आपण त्यांची तारीख घेऊया येणाऱ्या काही काळामध्येच. फक्त तुमच्या आशीर्वाद आणि तुमच्या प्रेमाची अपेक्षा ठेवते, थांबते. जय महाराष्ट्र.
पेश करता हूं. खरं तर आम्ही काल गुरुजींना घेऊन गेलो, करजवनच्या पाण्याचं जलपूजन केलं. गुरुजी, हमें विश्वास है, आपने जल पूजन किया, हमारे मनमाड में 100 साल पानी कम नहीं पड़ेगा, 100 साल. हमें विश्वास, हमें हमारे से ज्यादा आपके ऊपर विश्वास है गुरुजी. आपने जल पूजन किया, हमारे मनमाड के जो मेरे माता भगिनी है, जो महिला है, उनको भी विश्वास है कि गुरुजी ने जल पूजन किया, अभी पानी 100 साल तक कभी कम नहीं पड़ेगा, रोज आपके घर में पानी आएगा. आम्ही 78 खेडी योजना केली, त्याच्यात सुद्धा 4 महिन्यामध्ये या 78 गावांमध्ये रोज पाणी येईल. आम्ही कळवाडीची 26 खेडी पाणी पुरवठा योजना केली, त्याच्यामध्ये सुद्धा रोज पाणी येईल. तसेच या कार्यक्रमामध्ये पोलीस असेल, पत्रकार असेल, डॉक्टर असेल, मी सगळ्यांना विनंती करतो की कोणालाही वरती घेऊ नका पूर्व परवानगीशिवाय. सुनील भाऊ, आरती ह्या बाजूने आहे. पोलीस असेल, डॉक्टर असेल, पत्रकार असेल, माझे शिवसैनिक असेल, ज्ञान अज्ञात सगळे असतील, मी या सगळ्यांचे आभार मानतो. खरं तर या शिवभक्त वातावरणामध्ये आमचे आणि तुमचे एक भावनिक आणि कौटुंबिक नातं झालेलं आहे, नातं. आणि या नात्यामध्ये मी या माझ्या माता भगिनींना आणि नांदगाव विधानसभा मतदारसंघातल्या सगळ्या जनतेला शब्द देतो की आपल्या सुखादुःखामध्ये कांदे कुटुंबीय सदैव आपल्या बरोबर राहील. आपल्या सुखात एखाद्या वेळेस येणार नाही, परंतु दुःखात परमेश्वर कृपेने, भोलेच्या कृपेने आपल्यावर दुःख येऊ नये, परंतु काळ कोणाला सोडत नाही. आपल्यावर ज्या ज्या वेळेस दुःख येईल त्या त्यावेळेस हा सुहासांना आपला भाऊ म्हणून आपल्या बरोबर राहील, असे मी आपल्या सगळ्यांना आश्वासित करतो. मी परमपूज्य गुरुजींना विनंती करतो, गुरुजी हमारे इधर हमेशा दुष्काळ होता है, हमेशा पानी नहीं आता है. ये साल अच्छा पड़ा, शायद आप आने वाले होंगे इसलिए बारिश अच्छी गिरी. लेकिन गुरुजी आप भी हमें आशीर्वाद दो कि हमारे नांदगांव में कभी दुष्काळ ना पड़े, हमारे घर में, सबके घर में सुख और शांति उनके घर में उनके पैरों तले आए, ये मैं गुरुजी आपको विनती करता हूं. और गुरुजी ये कथा में मैंने ना जात, धर्म, पंथ, पक्ष कोई देखा नहीं, जो आया उसकी सेवा किया. मेरे विरोधक भी आए, जिन्होंने मुझे गाली दिया वो भी आए, लेकिन मैंने उसके बड़े भाव से उनको welcome KIA और उनका स्वागत किया. ना कोई पक्ष देखा, ना कोई जात देखा, ना कोई धर्म देखा, ना कोई पंथ देखा, सबका मैंने स्वागत किया. और मैं भोले से यही विनती करूंगा, जब जब भी मुझे मौका मिले, कोई रहे, गरीब रहे, श्रीमंत रहे, कोई भी रहे, उसका स्वागत करने की मेरे में ताकत दे, मेरे में इच्छा दे, यही मैं आपसे भोले को विनती करूंगा. और गुरुजी आपने बोला महिला बेटियों का सम्मान करे, महिला बेटियों का ख्याल करे, लेकिन गुरुजी मैं आपको क्या बोलूं, मैं आत्मविश्वास देता हूं क्या मेरे नांदगांव क्षेत्र में किसकी ताकत और हिम्मत है, जब तक मैं हूं, मैं जिंदा हूं, तब तक कोई महिला का और बेटी का नाम ले. आज तक कभी किसी की कोई केस नहीं हुई या मेरे महिला या बेटी का किसने नाम लिया. और मैं आपको जबान देता हूं, सनातन धर्म जैसे मैं जपूंगा, राष्ट्रहित जैसे मैं संभालूंगा, वैसे मैं मेरे माँ बेटियों को भी संभालूंगा जैसे मैं मेरी बेटी को संभालता हूं. तसेच मी माझ्या आया बहिणींना विचारतो, लाडक्या बहिणीचा तिसरा हप्ता पडला का? लाडक्या बहिणीचा तिसरा हप्ता पडला का? गुरुजी, हमारा जो गवर्नमेंट है, हर महिला को ये महाराष्ट्र में हर महीने हम लोग 1500 रुपए देते. ये हमारे गवर्नमेंट ने चालू किया. अभी 2 हफ्ते पड़े, ये तीसरा हफ्ता आज कल पड़ा आप आने के बाद. पडला का नाही गुरुजींना सांगा. आणि मी गुरुजींना विनंती करतो, आपल्यालाही विनंती करतो, 8 दिवसाने आचारसंहिता लागतीये, 8 दिवसाने. गुरुजी आप आशीर्वाद रखो, ये जनता का आशीर्वाद मुझे मिले और अगले साल मैं आपकी वापिस कथा रखूं, ये मुझे आशीर्वाद दो. हर हर गुरुजी, मैं दोबारा बोलता हूँ, आपने आपकी 2028 तक तारीख बुक थी, आप आए इसलिए मैं आपका आभार मानता हूँ, लेकिन हमारा दिल नहीं भरा गुरुजी सुनते सुनते, मेरा तो भी नहीं भरा, जब मेरा नहीं भरा तो नांदगांव वालों का भी नहीं भरा. तो गुरुजी मैं आपको फोर्स करूंगा, आपके पैर पकड़ूंगा, लेकिन अगले साल आपको मेरे को तारीख देनी ही पड़ेगी गुरुजी, और चाहिए तो अगली. और गुरुजी ये बात गलत है इधर बोलना, लेकिन ये लोग ने कभी मेरे ऊपर विश्वास रखा, मुझे आशीर्वाद दिया, तो मैं गुरुजी को विनती करके हर साल गुरुजी को लाऊंगा, ये भी मैं नांदगांव वालों को जबान देता हूं. वो कैसा लाना, शिवर जाऊंगा, पैर छूंगा, विनती करूंगा, लेकिन गुरुजी को मैं लेके आऊंगा, ये नांदगांव वालों को मैं जवाब देता हूं. और अगली कथा भोले के कृपा से, गुरुजी के दुआ से अपन मनमाड में रखेंगे.